Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
किनवट तालुक्यातील सारखणी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सारखणीची इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी कुमारी गौरी अमोल चव्हाण हिची जवाहर नवोदय विद्यालय शंकरनगर नांदेड इथं प्रवेशाकरिता निवड झालेली असून 20 जानेवारीला या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. नुकताच परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यानिमित्त शाळेमध्ये कार्यक्रम घेऊन गौरी आणि तिच्या आईवडिलांचा यथोचित सत्कार करण्यात आला.
सारखणी शाळेतील विद्यार्थी विविध स्पर्धांमध्ये यश मिळवण्यात अग्रेसर आहेत. यासोबतच सारखणी शाळेत विविध सहशालेय उपक्रम नियमित घेतले जातात. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सारखणी ही परिसरात उत्तम गुणवत्ता असणारी शाळा असून दरवर्षी या शाळेतून विविध स्पर्धांमध्ये विविध विद्यार्थी यश मिळवत असतात. दरवर्षी या शाळेतील मुले नवोदय शिष्यवृत्तीधारक होत आहेत. या शाळेतील शिक्षक वृंदांमुळेच शाळेची गुणवत्ता वाढत आहे. परिसरात सारखणी जिल्हा परिषदेची शाळा अतिशय उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत आहे. पुस्तकी ज्ञानाबरोबरच इतर उपक्रमांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना सहभाग देऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाची जोपासना ही शाळा करत आहे. त्यामुळे एकंदरीतच विद्यार्थी सर्वांग सुंदर संपन्न असा या शाळेत घडत आहे. किनवट तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी ज्ञानोबा बणे, दहेली बिटाचे वरिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी महामुने, केंद्र प्रमुख रमेश पवार, शाळेचे मुख्याध्यापक भास्कर वार, मार्गदर्शक शिक्षक नरेंद्र कळंभे आणि शिक्षक वृंद पुनाराम जाधव, प्रकाश मडावी, विनायक कुडुमते, भाऊराव उमरे, प्रवीण पिल्लेवार, लता ठक्कुरवार यांनी गौरीला पुढील उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला सरपंच सूर्यभान सिराम, उपसरपंच शेवंताबाई जाधव, भीमराव महाजन, नवीन वाघमारे, निलेश चव्हाण, नारायण सांगळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय पवार आणि इतर सदस्य तसेच पत्रकार बंधू त्र्यंबक पुनवटकर, सिद्धार्थ मुनेश्वर, सचिन जाधव, जावेद चाऊस आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.